नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा विषय फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मृत व्यक्तीचे फोटो घरामध्ये लावावे की नाही, फोटो लावल्याने काय होते याबाबत नेहमी संभ्रम असतो आणि pitru paksha मध्ये तर या गोष्टींची जास्त चर्चा होते. तर मंडळी, अनेक लोक सांगतात की मृत व्यक्तीचे फोटो घरात लावले तर नकारात्मक ऊर्जा वाढते. काही वास्तुशास्त्रज्ञ सांगतात की हॉलमध्ये मृत व्यक्तीचे फोटो लावू नये. तर अनेकजण सांगतात की मृत आईवडिलांचे फोटो घरात असेल तर बिघडले कुठे. एवढंच नव्हे तर काहींचे तर असे म्हणणे आहे की व्यक्ती मृत झाल्यानंतर तिची प्रॉपर्टी चालते, मग फोटो असल्याने काय फरक पडतो. तसेच घरामध्ये मृत व्यक्तीचा फोटो लावल्यास आत्म्याला शांती मिळत नाही असे सांगितले जाते. मृत व्यक्तीचे फोटो घरात असावे की नसावे याबद्दल वेगवेगळी मतं आहेत आणि लोकांना हाच प्रश्न पडतो की फोटो लावले तर ते कुठे लावावे, कोणत्या दिशेला असावे, अशा अनेक प्रश्नांबद्दल आज आपण सविस्तर बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावावे की लावू नये हा प्रश्न खरं तर प्रत्येकाचा श्रद्धेचा आहे. राहतो त्या वास्तूमध्ये अतिशय आनंदी वातावरण असावं, वास्तू छान असावी, ती सुंदर सजलेली असावी, स्वच्छता असावी आणि घरात सुख शांती लाभावी म्हणून देवघर असते किंवा देव्हारा असतो, आपण जिथे पूजा अर्चा करतो, त्यामुळे घराला आपण मंदिराची सुद्धा उपमा देत असतो. तर मंडळी, जेव्हा आपण अशा घरामध्ये देवपूजा करतो, अगरबत्ती लावतो किंवा पाया पडतो तेव्हा मनामध्ये शांतीचा अनुभव येतो, काम करण्याची ऊर्जा निर्माण होते, कारण हा आपला श्रद्धेचा विषय असतो. अशा वेळी त्याच ठिकाणी किंवा देवघर असलेल्या खोलीमध्ये मृत झालेल्या व्यक्तीचे फोटो बघितले तर मनात वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात. मृत झालेल्या व्यक्तीबद्दल जर अत्यंत जिव्हाळा असेल तर आठवणी जागृत होतात, कधीकधी अतिशय वाईटसुद्धा वाटत असते. एवढेच नाही तर जिवंतपणे आपल्या हातून काही गोष्टी राहून गेल्या असतील किंवा कमतरता राहिली असेल तर त्याची सल मनामध्ये असते. त्यामुळे नकारात्मक विचार मनामध्ये निर्माण होऊ शकतात. म्हणून देवपूजा करतो त्या ठिकाणी किंवा त्या खोलीमध्ये मृत व्यक्तीचे फोटो लावू नये असे म्हटले जाते. दुसरे असे की आपले आईवडील मृत झाल्यानंतर आपण घरामध्ये फोटो लावल्यास वारंवार त्यांची आठवण होणे हे साहजिकच आहे. जिवंत असताना त्यांची योग्य ती काळजी घेतली नसेल आणि मृत्यू झाल्यानंतर रोज अगरबत्ती किंवा पूजा करत असेल, हार घालत असेल तर मनामध्ये निगेटिव्ह विचार येणारच, यात काही शंका नाही. म्हणून अशा मंडळींनी मृत्यूनंतर फोटोला हार घालून अगरबत्ती लावल्याने सुखाऐवजी अशांतीच निर्माण होते. या उलट जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची मनापासून सेवा केली असेल, त्यांच्या उतारवयात त्यांच्याकडे खास लक्ष दिले असेल आणि तुम्हाला त्यांचे फोटो मनापासून लावण्याची इच्छा असेल तर जरूर लावावे. आईवडिलांचे आशीर्वाद माझ्याबरोबर कायम आहेत अशी श्रद्धा असल्याने फोटो लावल्यास कोणतेही अनुचित काही घडत नाही.
काही अशुभ नसते. तुम्ही आईवडिलांची चांगली सेवा केली असेल तर त्यांचा तळतळाटसुद्धा तुम्हाला लागत नाही. मृत व्यक्तीचे किंवा मृत आईवडिलांचे फोटो घरात लावायचे असेल तर दक्षिण दिशेला किंवा दक्षिण बाजूच्या भिंतीवर लावावे. फोटो भिंतीला टांगू नये तर त्यासाठी लाकडी स्टँड तयार करून घ्यावा. फोटोचे उत्तरेकडे तोंड असावे. घराच्या मध्यभागी किंवा आपण नेहमी जातो येतो त्या ठिकाणी फोटो लावू नये. आईवडिलांचे फोटो लावल्याने फार अडचणी किंवा समस्या निर्माण होतील असे काही नसते. पितृपक्षात सर्व पितृ पूर्वज आपल्या आत्म्याच्या रूपाने येत असतात किंवा आपल्याबरोबर असतात असे आपण मानतो आणि आपण त्यांच्या नावाने अन्नदान करणे, दानधर्म करणे किंवा पितरांबद्दल आदर बाळगणे असे कृत्य करतो. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून घरामध्ये सुखशांती राहते. यानिमित्त आपल्या पूर्वजांचे स्मरण केले जाते. घरातील नवीन पिढीलासुद्धा त्यांच्याबद्दलची माहिती मिळते. पितृपक्षामध्ये अन्नदानाचे सुद्धा महत्त्व असल्याने आपण अन्नदान करत असतो. तर मंडळी, घरामध्ये मृत व्यक्तीचे फोटो असतील तर मृत व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही असे म्हणतात. म्हणून मृत व्यक्तींच्या फोटोबद्दल संभ्रम निर्माण होतो. हा आपल्या श्रद्धेचा विषय असून हे सर्व कार्य श्रद्धेनेच केले तर कोणत्याही समस्या निर्माण होत नाही. तर मंडळी, हा आपल्या श्रद्धेचा विषय असून हे सर्व कार्य श्रद्धेनेच केले तर कोणत्याही समस्या निर्माण होत नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.